काल मी माझी भूमिका व्यक्त केलेली आहे. काल माननीय अध्यक्ष महोदयांच्याकडे जाऊन मी स्वतः दिलगिरी व्यक्त केली होती आणि माननीय अध्यक्ष साहेबांना मी विनंती केली होती, या आमच्या सहकाऱ्यांच्याकडून चूक झालेली आहे, त्यांना सक्त ताकीद देऊन आम्हाला जी काही तुमची काही कारवाई असेल ती करा. आणि त्यामुळं त्यांच्या अधिकारातला हा विषय आहे. रात्री उशिरा त्यांच्यावरती FIR दाखल झालेला आहे. शेवटी कायदा सर्वश्रेष्ठ आहे. विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती हे सर्वोच्च आहेत. त्यामुळं त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याच्यावरती आमचं कुठलंच मत नाही. आम्ही कायद्याला मानणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्ही जी कारवाई झालेली आहे त्याला आम्ही कोर्टामध्ये आम्ही सामोरं जाऊ.
आव्हाडांनी एक वृत्तवाहिनीचा व्हिडिओ शेअर केलाय, त्यामध्ये तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना नितीन देशमुख वगैरे हात दाखवता.
अरे, तुम्ही बघा ना, तो नितीन देशमुख माझ्या ओळखीचा कार्यकर्ता नाही आणि तो कशा पद्धतीनं खालनं एवढी सगळी गर्दी आहे, आम्ही तिकडे कोपऱ्यात सगळे व्हिडिओ काढा ना, जवळपास 10-15 मिनिटं मी तिथं होतो आणि आमचे काही कार्यकर्ते ते फोटो काढत त्यांच्याबरोबर उभा होतो. परत आम्ही बोलून, कारण काल माझी लक्षवेधी होती, काल अर्ध्या तासाची चर्चा होती, अख्खा दिवस मी सभागृहात होतो. परंतु कामकाजामध्ये 9 लक्षवेधी झाल्या, 10वी लक्षवेधी माझी होती, म्हणजे उद्या अर्धा तासाची चर्चा. सकाळी मी 9ला सभागृहामध्ये आलोय, तुम्ही सगळे फुटेज काढून बघा. आणि अर्ध्या तासाची चर्चा झाली नाही, कारण आमचे मंत्री महोदय तिथे उपस्थित नव्हते. त्यामुळे मी अर्ध्या तासाची चर्चा आणि लक्षवेधी होणार नाही म्हटल्यावर मी निघालो होतो. तो प्रसंग इथं काढला, तुम्ही बघितलं ती सगळी परिस्थिती, त्याच्यावरती मला अजिबात काही बोलायचं नाही. त्यामुळं ज्या पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, आम्ही त्याचा आदर करतो आणि न्यायालयामध्ये आम्ही आमची बाजू मांडू.
सर, तुम्ही कबूल केलं की काल तुम्ही तिथे उभा होता, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला अडवू शकला असता, पण तुम्ही तिथे का गेला नाही कार्यकर्त्याला अडवायला?
ठीक आहे, नंतर या सगळ्या विषयावर बोलू.
तुम्ही तिथे तुम्ही तिथे बघायला उभे होता.
आंदोलन किया है, आपका क्या कहना है इस पूरे मामले में? आपका क्या कहना है? कार्यकर्ताओं पर मामला भी दर्ज हुआ है.
हमारे कार्यकर्ता के ऊपर जो FIR रात देर दर्ज हुई है, तो ये जो विधानसभा क्षेत्र है वो विधानसभा के अध्यक्ष सम्माननीय और विधान परिषद के सभापति साहब इनके अंतर्गत आता है. तो वो जो डिसीजन लेंगे उसके ऊपर तो हम कोई बात नहीं कर सकते. वो आदरणीय कुर्सी पे बैठे हुए हैं जी, उन्होंने जो डिसीजन लिया है उसका हम सम्मान करते हैं. और जो हमारे कार्यकर्ताओं के ऊपर जो FIR दर्ज हुई है तो हम कोर्ट में जाएंगे. आज कोर्ट में हमारे वकील हमारी बाजू उधर पेश करेंगे.
इसके अलावा आपने
अरे, तुम्ही आता त्यावर बोला ना. तुम्ही आता पोलिसांची गाडीची मोडतोड करता, मग हे कुठला प्रकार आहे?
सर, तुम्ही कार्यकर्त्याला आलं असतं, तुम्हाला कार्यकर्त्याला रोखता आलं असतं. तुम्ही तिथे उभे होता.
आम्ही लोकशाही मानणारे आहोत, मारपीट करणारे नाही.
नाही नाही, असं काय नाही.
नाही बोलत नाही.
सर, फक्त एक बाईट द्या. तुम्ही विधानसभा अध्यक्षांची भेट घेतली, काय नेमकं तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही माफी का मागितली या सगळ्या
अध्यक्ष नाही, नाही, या सगळ्या विधानसभाचं क्षेत्र आहे, या एरियामध्ये ही घटना कार्यकर्त्यांच्याकडून घडली, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली, हे माझ्यासाठी.
थांबा, गाडी आहे भाऊ, गाडी थांबा, गाडी थांबवा भाऊ.
जीवाला धोका असल्याचं का वारंवार सांगतात आव्हाड? हा, बोला तरी.
त्यांना विचारा.
तुमचं मिश्किल हास्य आहे.
अरे नाही भाऊ, त्याला काय बोलणार, मी काय बोलू?
पण सर, प्रकरण मिटलं असं तुम्ही तुमच्या परीने
अरे मग आता काय झालं की मिटले काय त्याला?
नाही पण साहेब, या प्रकरणामध्ये तुमचा काही आरोप आहे का?
माझं काय नाही आरोप.
ते म्हणतात की
कारण शिवीगाळ तर तुम्हाला पण करण्यात आली होती ना काल,
अरे मठाचं बूम खालती घ्या ना.
त्यामुळे तुमचा काही आरोप नाही?
शिवीगाळ मला?
हा.
तुम्हाला डिवचलं होतं.
नितीन देशमुख यांनी तुम्हाला देखील शिवीगाळ केली होती अशी माहिती आहे.
बोला हो, पण तो नितीन देशमुख कोण मी ओळखतच नाही, तर मी कशाला बघितलं? ते ठाण्याची लोक, मी इकडचा. तर आता जाऊ दे तो विषय. मी माझ्या पद्धतीनं तुमच्या मीडियाच्या समोर पण या विधानसभेच्या प्रांगणामध्ये जी घटना घडली त्याच्याबद्दलची भूमिका मांडलेली आहे. आता अध्यक्ष महोदयांच्याकडे पण जाऊन भूमिका मांडली. चलो.
Thank you.
Okay, thank you.